मुंबई शेअर बाजाराचा वारू आज पुन्हा एकदा उधळला. बाजारात रेकॉर्ड ब्रेक तेजी आली असून सेन्सेक्स बाराशे पंचेचाळीस अंकांनी वधारला. त्यामुळे सेन्सेक्सनं त्र्याहत्तर हजार आठशे रुपयाचा विक्रमी टप्पा गाठलाय. तर निफ्टी तीनशे पंचावन्न अंकांनी वाढून बावीस हजार तीनशे अडतीस वर गेला. आज दिवसभरात टाटा स्टीलसह मेटल सेक्टरमधील शेअर वाढले.
तेजी मंदीच्या हेलकाव्यामध्ये शेअर बाजार फिरत असतो, पण आज मुंबई शेअर बाजारानं विक्रमी उच्चांक गाठला. तब्बल एक हजार दोनशे पंचेचाळीस अंकांनी सेन्सेक्स वाढला आणि त्र्याहत्तर हजार आठशे वर गेला. दिवस अखेरीस सेन्सेक्स त्र्याहत्तर हजार सातशे पंचेचाळीसवर बंद झाला, तर तीनशे पंचावन्न अंकांनी निफ्टीत वाढ झाली आणि बावीस हजार तीनशे अडतीसवर निफ्टी अंक बंद झाला. अमेरिकेच्या बाजारातील तेजीचे संकेत आणि भारतातील जी डी पीचे आकडे यामुळं शेअर बाजारात आज तेजी राहिली. दिवसभरात टाटा स्टीलच्या समभाग किमतीत सहा पूर्णांक पन्नास टक्क्यांनी वाढ झाली, तर एल अँड टीचा शेअर चार पूर्णांक तेहतीस टक्क्यांनी वाढला. शिवाय J S W Steel and Titan share चार टक्क्यांनी वाढले. बँकिंग शेअर्समध्येही आज चांगलीच वाढ झाली, तर automobile, energy, consumer durable, infra, oil and gas कंपन्यांच्या शेअर्समध्येही चांगलीच वाढ झाली आहे. आज एका दिवसात गुंतवणूकदारांच्या भाग भांडवलात चार पूर्णांक पंधरा लाख कोटी रुपयांची वाढ झाली आहे. त्यामुळे शेअर बाजारात खेळणाऱ्यांची आज जणू चांगलीच चांदी झाली.